आज मी तुमच्यासाठी ज्वारीच्या पिठाचे कमी तेलकट, कमी तेलामध्ये अगदी खुसखुशीत मस्त जाळीदार आप्पे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. आता हे आप्पे बनवण्यासाठी अजिबात दही, सोडा अजिबात वापरलेला नाही, म्हणून उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हे अगदी पौष्टिक ठरतील. कारण कसं असतं ना, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जास्त तेलकट, तिखट असं खाल्लं जात नाही. मग हा पोटभरीचा हलका फुलका नाश्ता आणि शिवाय खूप झटपट नाश्ता तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाचे कमी तेलकट खुसखुशीत आप्पे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण मेजरिंग कपने 1 कप आणि 150 ग्राम प्रमाणात न साळता घेतलेलं ज्वारीचं पीठ आहे. कारण ज्वारीच्या पिठामध्ये सुद्धा फायबर असतं आणि फायबर्स आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं असतं. शिवाय तुम्हाला जर मधुमेह असेल, तुम्हाला डायबिटीस असेल तर हे ज्वारीच्या पिठापासून तयार केलेले पदार्थ तुम्ही खाल्ले पाहिजे. जर तुम्हाला डायबिटीस असेल तर हे ज्वारीचे आप्पे तुम्हाला अगदीच खाता येतील. तर असं हे 1 कप आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळे जिन्नस मोजून घेऊ शकता. अगदी सारख्याच कपने इथे आपण अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणताही घेऊ शकता. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये काकडीचे पदार्थ किंवा काकडी खाण्याचे किती फायदे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असतं, कारण काकडीमध्ये स्वतःचं पाणी असतं. इथे आपण एक मध्यम आकाराची हिरवीगार गावरान काकडी घेतली, त्याची सालं काढून दोन्ही साईड्स काढून घेतलेले आहे आणि बारीक किसणीवर किसून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जीही काकडी उपलब्ध असेल ती काकडी तुम्ही इथे वापरू शकता. तर इतक्या जिन्नसांसाठी अशी ही मध्यम आकाराची गावरान काकडी आपण घेतलेली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनी पण थोड्याशा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये आपण इथे चिरून घेतलेला आहे. सोबतच इथे आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. म्हणजे कांदा टोमॅटो आपल्या प्रत्येकाच्याच घरी असतंच. सोबतच इथे आपण एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीऐवजी तुम्ही अगदी बारीक चिरलेला पालक घेतला तरी सुद्धा चालू शकेल. सोबतच इथे आपण अर्धा चमचा फक्त तीळ घेणार आहोत, कारण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तीळ थोडंसं कमीच खावं. अगदी पाव चमचा आपण इथे हळद घेतलेली आहे. हळद खूप जास्त घ्यायची नाही. सोबतच अगदी अर्धा चमचा आपण इथे तिखट घेतलेला आहे. जर तुम्हाला लाल तिखट घ्यायचं नसेल तर अगदी बारीक चिरून किंवा ठेचून घेतलेली हिरवी मिरची घेतली तरी सुद्धा चालू शकेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अगदी पाव चमचा आपण यामध्ये गरम मसाला घालणार आहोत. एकदम हॉटेल स्टाईल गरम मसाला कसा तयार करायचा त्याची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सोबतच अगदी अर्धा चमचा आपण इथे साधं जिरं घातलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर अगदी पाव चमचा इथे आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता किंवा अगदी 5-6 लसणाच्या किसून पाकळ्या सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, तुमची चॉईस आहे. सगळ्या शेवटी पुरेल इतकं किंवा चवीपुरतं घालणार आहोत मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे मीठ घालू शकता. आता ही सगळी जिन्नस सुरुवातीला चमचाने आपण छान एकजीव करून घेणार आहोत.
कारण कसं आहे, काकडीमध्ये सुद्धा स्वतःचं पाणी सुटतं, ते सगळं असं छान एकजीव केल्यामुळे ते सगळं रिलीज होतं आणि जसं गरज वाटेल तसंच तुम्हाला इथे पाणी वापरायचं आहे. तर इथे थोडं कोरडं वाटतंय म्हणून सारख्याच कपने इथे आपण 1 कप भर साधं पाणी घेतलेलं आहे. अजिबात गरम वगैरे पाणी घेण्याची गरज लागत नाही. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला थोडंसं घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, अगदी लहान असतील किंवा मोठी असतील, ज्वारीची भाकरी खायला मागत नाही, मग अशा वेळेस किंवा तुम्हाला डायबिटीस वगैरे असेल तर अशा वेळेस तुम्ही हा नाश्ता करून खाऊ शकता. खूप झटपट होतो, कमी तेलकट आहे आणि चवीलाही अगदी मस्त लागतो. तर इतकं पीठ भिजवण्यासाठी मला साधारणतः 1.5 कप पाणी लागलेलं आहे. बघू शकता, खूप जास्त सैलसर नाही किंवा खूप जास्त घट्टसर नाही, असं हे सरसरीत आपल्याला पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. आता इथे आपण अजिबात सोडा किंवा दही न वापरता हा पदार्थ तयार करणार आहोत. आता तुमच्यापैकी बरीच जण म्हणतील, सोडा किंवा दही न वापरता हा नाश्ता तुम्ही कसा काय इतका जाळीदार बनवलाय? तर त्यासाठी तुम्हाला एक खास टिप देणार आहे किंवा ट्रिक सांगणार आहे. याच पद्धतीने करून पहा, म्हणजे नाश्ता तुमचा आतून मस्त कमी तेलकट आणि खुसखुशीत आणि जाळीदार होईल. त्यासाठी घरातलं एखादं कोणतंही भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये फक्त अर्धी पळी किंवा चमचाने मोजाल तर साधारणतः 2 चमचे मोठ्या आचेवर छान कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि हे कडकडीत तेल आपण या पिठावर घालणार आहोत. असं कडकडीत तेल करून घातलं की नाश्ता तुमचा आतून मस्त जाळीदार, हलका फुलका आणि कमी तेलकट होतो. तुम्ही कधी सोडा वगैरे खायला मागत नसतील तर या पद्धतीने तुम्ही गरम तेलामध्ये घालून हे पदार्थ नक्की करून पहा. मस्त छान जाळीदार आणि हलके फुलके होतात. ढोकळ्याप्रमाणे हे पीठ तुम्ही वाफवून खाल्लं तरी सुद्धा छान लागतं. आज आपण याचे आप्पे बनवणार आहोत. त्यासाठी आप्पे पात्र छान गरम करून घेतलंय, त्यामध्ये थोडं थोडं तेल घालून असं छान पसरून घेतलेलं आहे. जर आवडत असेल तर थोडं थोडं तेलावर आपण तीळ भुरभुरलेले आहेत, म्हणजे दिसायलाही आप्पे अगदी मस्त दिसतात. आणि यावर या कडेपासून आपण आप्पे छान भरत जाणार आहोत. लक्षात असू द्या, आप्पे पात्रांमध्ये जेव्हाही तुम्ही पीठ भरताना तर अगदी मध्यभागी न भरता कडेपासून भरत जायचंय, म्हणजे मधले पटकन करपतात. असं कडेपासून घातलं की मध्ये अगदी शेवटी येतं आणि ते न करपता तुम्हाला आप्पे खाण्यासाठी तयार मिळतात. तर या पद्धतीने कडेपासून मध्यभागी आलेले आहे आणि सगळ्या पात्रांमध्ये असं हे पीठ भरून घेतलेलं आहे. अगदीच गच्च भरायचं नाही, थोडंसं कमी भरायचं आहे. आता याला झाकण लावून साधारणतः एक 2-2.5 मिनिटं आपण मध्यम आचेवर शिजत ठेवणार आहोत. आता आप्पे होते तोवर इथे ओल्या नारळाची पटकन चटणी बनवायला घेणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी ओल्या नारळाची कापं आणि अर्धी वाटी आपण इथे भाजलेली चणा डाळ घेतली आहे. काही ठिकाणी डाळवं सुद्धा म्हणतात. तर डाळवं आणि ओल्या नारळाची कापं दोघांचं प्रमाण एकसारखं किंवा इक्वल असावं. 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं घातलंय, आवडीनुसार एक हिरवी मिरची घातली आहे, चवीपुरतं मीठ घातलंय, थोडंसं पाणी घालायचं आणि जमेल तितकी बारीक चटणी आपल्याला फिरवून घ्यायची आहे. आता तुम्हाला जर डायबिटीस वगैरे असेल ना तर चिंच किंवा दही घालण्याच्या फंद्यात अजिबात पडू नका, कारण डायबिटीस मंडळींना खूप जास्त आंबट खाण्यासाठी वर्ज्य असतं. किंवा तुम्हाला डायबिटीस वगैरे नसेल तर चिंच पान किंवा 1-2 चमचे दही घालून तुम्ही ही चटणी फिरवून घेऊ शकता.
चटणी एका वाटीमध्ये काढून घेतली. तुम्ही अशीच खाऊ शकता. आपण याला मस्त फोडणी देणार आहोत. त्यासाठी एक पळीभर तेल गरम करून घेतलंय. त्यामध्ये अर्धा चमचा आपण इथे मोहरी मस्त फुलवून घेतली आहे. मोहरी अशी छान फुलली की यामध्ये 5-6 कढीपत्त्याची पानं, अगदी 2 चिमूट हिंग घातलेला आहे. गॅस बंद केलेला आहे. फोडणी न करपता पटकन चटणीवर घालायची आहे आणि ही चटणी तुमची खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुमच्याकडे जर ओला नारळ नसेल ना तर सुकी वाटी 1-2 तासासाठी गरम पाण्यामध्ये भिजत घालायची, मस्त नरम होते आणि त्यापासून तुम्ही अशी ही चटणी तयार करू शकता. चटणी तयार होऊन साधारणतः 2 मिनिटं झालेली आहेत आणि 2 मिनिटांनंतर आप्पेसुद्धा मध्यम आचेवर मस्त थोडेसे लालसर रंगावर छान तयार झालेत. झाकण काढून बघणार आहोत. बघू शकता मस्त छान फुललेले आहेत, अजिबात सोडा वगैरे न वापरता. बाजू उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मध्यम आचेवर एक 3 ते 4 मिनिटं आपण मस्त याला भाजून घेणार आहोत. आता दुसऱ्या बाजूने भाजत असताना अजिबात झाकण न लावता तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार वर खाली करत असं हे छान भाजून घ्यायचं आहे. जितपत तुम्हाला जास्त कुरकुरीत किंवा कमी कुरकुरीत आवडत असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार असं करून घ्यायचं आहे. इतकं भाजायला साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवर लागलेली आहेत. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अगदी पोटभरीचा झटपट, शिवाय बिना दही बिना सोडा कमी तेलकट तुमचं हे ज्वारीच्या पिठाचे आप्पे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आता तुम्हाला जर अजिबात तेलाचा वापर न करता हा नाश्ता तयार करायचा असेल तर सिम्पली आपण जसा ढोकळा वाफवून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीने वाफवून त्याची कापं करून फक्त मोहरी जिरा आणि थोडंसं मीठ घालून तुम्ही ही छान फोडणी घालून हा नाश्ता तयार करू शकता. आज आपण मस्त आप्पे तयार केलेले आहेत जे अगदी नॉर्मल लोकांना किंवा डायबिटीस पेशंटला चालू शकतात. मस्त आप्पे झालेले आहेत, अगदी हलके फुलके, कमी तेलकट आणि मस्त जाळीदार असे. तर बघू शकता, नुसतेच खाऊ शकता, टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकता आणि ओल्या नारळाच्या चटणीबरोबर एकच नंबर लागतं. तर एकदा नक्कीच करून पहा. तोंडामध्ये मस्त विरघळतंय आणि नुसतंच खावंसं वाटतंय. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.